ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कवठेसार हायस्कूलच्या माजी विद्यार्थ्यांनी फुलला परिसर बॅचमधील आजारी विद्यार्थिनीची घेतली गाठभेट. कवठेसार हायस्कूलच्या 1994-95च्या माजी विद्यार्थ्यांच्या अवघ्या 30 वर्षानंतर पुन्हा गेट टुगेदरच्या निमित्ताने झालेल्या भेटीनंतर शाळेचा परिसर पुन्हा एकदा जुन्या आठवणीत रममाण झाला. निमित्त होतं या बॅचची विद्यार्थिनी सुनीता श्रीधर चौगले सध्या आजाराने त्रस्त असल्याने तिच्यावर ओढावलेल्या नैसर्गिक संकटात तिला निरोगी दीर्घायुष्य लाभण्यासाठी सदिच्छा व गाठी भेटीचा सामुदायिक कार्यक्रम घेण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी मुख्याध्यापक शीतल पाटील हे होते.
विद्यार्थ्यांनी काही महिन्यापूर्वी आपल्या वर्ग मित्र मैत्रिणींचा सोशल मीडियावरती ग्रुप तयार केला. त्यातून अनेक वेळा गेट टुगेदर घेण्याचा विचार केला, पण योग जुळून येत नव्हता. पण आपली सर्वांची वर्गमैत्रीण आजारी असल्याने तिला यातून सुखरूप बाहेर पाडण्यासाठी सदिच्छा देण्यासाठी अगदी मुंबई, गोवा येथे उच्च पदावर सेवेत असणारे विद्यार्थ्यांनी आणि सासरी असणाऱ्या सर्व मुलींनी यावेळी हजेरी लावली. या बॅचचे विद्यार्थी कवठेसारचे विद्यमान लोकनियुक्त सरपंच व शरद कारखान्याचे संचालक पोपट भोकरे, माजी मुख्याध्यापक शीतल पाटील, मुख्याध्यापिका सौ AS Patil, Sanmati विद्यालय तारदाळचे मुख्याध्यापक चंद्रकांत तेरदाळे यांचे मनोगत व आजी माजी शिक्षक यांचे अभिनंदन व सन्मान यावेळी करण्यात आला. प्रास्ताविक रावसो पाटील आणि आभार विशाल तेरदाळे यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी संदीप नांद्रेकर, कवठेसार.